मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा परिषद मराठी शाळा जत नं. 3चे तालुकास्तरीय विविध स्पर्धेत यश. सांगली जिल्हा परिषदेतर्फे आयोजित तालुकास्तरीय विविध स्पर्धेत जिल्हा परिषद मराठी शाळा जत नंबर 3च्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलंय. कुमारी आदिती साबू बिरादार, इयत्ता तिसरी, हिने कथाकथन स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकवला, तर कुमारी तेजस्विनी लक्ष्मण वनमराठे, इयत्ता दुसरी, हिनं चौथा क्रमांक पटकवला. तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत वैदई शशिकांत शिंदे, इयत्ता दुसरी, हिने पहिली व दुसरी गटात द्वितीय क्रमांक पटकवला, तर आदिती साबू बिराजदार हिने तिसरी ते पाचवी गटात द्वितीय क्रमांक पटकवला. तसेच तालुकास्तरीय गायन स्पर्धेत वैदई शशिकांत शिंदे हिनं पहिली ते दुसरी गटात द्वितीय क्रमांक पटकवला. वरील दोन्ही स्पर्धकांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच इंग्लिश राईम्स कॉम्पिटिशन स्पर्धेत जत नंबर 3 शाळेचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. या स्पर्धेसाठी मुख्याध्यापिका श्रीमती जयश्री सुर्वे, शिक्षक कृष्णराव सावंत, वंदना यळमल्ले, मंगल चव्हाण, रुपाली भोसले, उषा किरण कटरे, शशिकांत चौधरी यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल गट शिक्षण अधिकारी राम फरकांडे, शिक्षण विस्तार अधिकारी अन्सर शेख, तानाजी गवारे, अचकनहळ्ळी केंद्राचे केंद्रप्रमुख जयवंत वळवी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिंदे यांनी अभिनंदन केले.